आज महात्मा फुले यांची पुण्यतिथी आहे. तर आता महात्मा फुलेबद्दल आपण अभ्यास केलेलाच आहे की नाही?
हो मॅडम.
मग आता त्यांच्याबद्दल सांगा बरं मला. गणेश, सांग, काय सांगतो?
महात्मा फुले यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले होते.
Very good.
Mahatma Phule यांच्या पत्नीचे नाव सावित्रीबाई फुले होते.
Very good.
Mahatma Phule यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी पुणे येथील छोट्याशा गावात झाला.
Very good.
Mahatma Phule यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव आणि आईचे नाव चिमणाबाई होते.
वा वा.
महात्मा फुले यांनी अठराशे चौसष्ट मध्ये विधवेचा पुनर्विवाह घडवून आणला.
पुनर्विवाह म्हणतात ना?
महात्मा फुले सहा महिन्याचे असताना त्यांचे आईचे निधन झाले. वयाच्या चौदाव्या वर्षी त्यांचे लग्न झाले.
Very good.
Mahatma Phule यांना इंग्रजी, उर्दू, कन्नड, तामिळ व गुजराती ह्या सर्व भाषा येत होत्या.
वा वा, छान.
महात्मा फुले मराठी लेखक, विचारवंत आणि समाजसुधारक होते.
छान.
महात्मा फुले यांनी एकोणीसशे एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्यातील बुधवार पेठेत पहिली मुलींची शाळा सुरू केली.
Very good.
Mahatma Phule यांचे आजोबा पेशव्यांच्या दरबारात सजावटीचे काम करत होते, म्हणून त्यांच्या त्यासाठी त्यांना पस्तीस एकर जमीन फुलांच्या व्यवसायासाठी दिली होती. म्हणून त्यांच्या घराण्याला फुले म्हणून ओळखले जात होते.
वा वा, छान. Very good.
Mahatma Jyotiba Phule यांचा मृत्यू अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वद रोजी झाला.